मित्रांनो, आपण खाना टाकलाय आणि आपण टाकूया ही जाळी. एक तास कंप्लीट झालेले आहे, वाजले चार.
हे चिंबोऱ्या.
चिंबोरे बघ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचं काहीतरी आमचा वेगळा प्लॅन आहे मासे पकडायचा. आता आलो आहे मासे पकडायला आमच्या तळ्यावर. बघा मामाच्या तळ्यावर. आणि आमचा जय दादा, आणि जय दादाच्या हातात आहे ती गोष्ट ज्या गोष्टीने आम्ही पकडणार आहोत मासे. आणि पिशवीमध्ये आहे थोडा खाना माशांचा. तर आता आम्हाला मासे पकडायचे आहेत. तर आम्ही काहीतरी मागवलं आहे एका ऑनलाईन शॉपिंग ॲपवरून. तो सो आपण बघायचं आहे त्यात की लागतं की नाही. एक नेट आहे वेगळ्या प्रकारची, ज्याच्यात आठ होळं आहेत आणि त्या होळांमधून जातील मासे आणि ते आपल्याला नंतर जा खेचल्यावर ते निघतील. तर आपल्याला बघायचं आहे जे मागवलं आहे ते प्लॅन सक्सेसफुल होईल की नाही. तर तर दाखवतो तुम्हाला कसं ते आम्ही करू. आणि आधी ओपन करू आपण. ऑलरेडी आम्ही ते ओपन केलं आहे, आम्ही तयार करून आलो आहे सगळं, रश्शा बिश्शा बांधल्यात त्याला. तर दाखवतो कसं आहे ते. मित्रांनो, अशा प्रकारचा आहे आमचा एक नेट, एट होल. आता ओतला करू ओपन. अशा प्रकारचे आहे ते आपल्याला टाकायचे आहे पाण्यामध्ये. तर बघू आता याला मासे लागतायत की नाही. आपल्याला टाकायची, आपल्याला तिकडे टाकायची तिला. तर आधी तिकडेच जाऊ आणि तिकडून टाकू मग तिला. चालेल, कुठं टाकायची?
इथनं इथनं जाईल काय पण तिथं.
तिकडे टाकायची, उतरून जायला लागेल ना,
हम्म.
उतरून टाकू. हे बघा मित्रांनो, अशी आहे जाळी आणि त्यात टाकायचं आपल्याला खाऊ. आधी खाऊ टाकायच्या आधी खाऊ ओपन करावं लागेल आणि त्यात टाकू त्यांच्यासाठी जो आणला आपण आतड्या आहेत चिकनच्या, चिकनच्या आतड्या टाकू. आणि यात असं आहे की यात लागले तर चिंबोऱ्या खेकडी बिकडी पण लागू शकतात. तर बघू लागतील की नाही ते. आज आज आपल्याला करायचं आहे हा प्लॅन. याला आता ते बघ, सगळा टाकू काय?
सगळंच टाकायला लागेल का? कर उलटा.
सगळा नाही टाकत रे.
मग
चला सगळं आता बांधूयात त्याला, खालचा आहे तो. मित्रांनो आपण खाना टाकलाय आणि आपण टाकूया ही जाळी.
पाण्यात नको जाऊ, जीन्स घातलेस ना. डुबते डुबते डुबते.
चालले चालले खाली चालले आणि मासे चाललेले आहेत, मासे चाललेले आहेत.
पांढरा बघ किती बाहेर निघते, जाम घाण निघते.
हे मासे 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 चाललेत चाललेत. हे असे टाकून देऊ आपण रस्सी आणि एका ठिकाणी ठेवू. दगड दे दगड. टाकलेली आपली जाळी आठ होलची नेक. आणि हे बघा तिथं माशांची जरा हालचाल सुरू झाली. तिथं आपण चिकनचा आतड्या टाकल्यात. आणि जय आणि आता वाजलेत किती तुम्हाला दाखवतो. आता वाजलेत तीन वाजलेत आणि एक तासानंतर आपण बघू. तिथं भांडणं चालू झालीत त्यांची. ते बघा ती आली असेल छोटीशी एक.
ए आतडी बाहेर कशी आली?
आणि आता बघू आपण, लागले तर चिंबोऱ्या पण लागू शकतात या पाण्यात असेल चिंबोऱ्या. आणि त्याच्यामध्ये आपले मासे आहेत, खूप मासे आहेत. लास्ट टाईम मी पकडले होते, लास्ट टाईमचा ब्लॉग बघू शकता तुम्ही, त्याची पण लिंक टाकेल मी शेवटला. आणि जय आता एक तासानंतर बघायचं आपल्याला की काय लागले की नाही. एक तासानंतर बघायचं किती तासानंतर बघायचं?
एक तासाने चेक तर करू, नसतील लागले तर परत.
एक तासाने चेक करू आम्ही, परत टाकू. ठीक आहे चला आता तुम्हाला भेटतो एक तासाने. Okay bye.
One hour later.
Actually मित्रांनो एक तास कंप्लीट झालेले आहे, वाजले चार. पण काय पाऊस पडतोय तर आम्ही घड्याळ आणलेलं नाही, दाखवू नाही शकत तुम्हाला टाईम. जय चार वाजलेत ना, चार तर वाजलेत, एक तास झालेले आहे. तर आपण बघूयात आपल्या जे नेट आणले जे आपण त्याच्यात किती मासे काय लागलेत की नाही लागलेत, का काम फेल झाला आपला. तरी एका तासात काही लागतील असं काही मला वाटत नाही, तरी पण एकदा चेक करू आपण. जे काय बोलतो जर.
हो.
आणि एक तास कंप्लीट झालेलं आहे. पाऊस बघताय मस्त, ढग काळे होऊन आलेत मस्त, जोरात पाऊस पडून गेला. आता जरा ठिमठिम पडतोय. तो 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 आपला जो हे टाकला तो कुठं कुठं भरतोय बघ.
हम्म.
चेक करू चला आता खाली जाऊन. आणि भिजायचं नाही आम्हाला, दुसरीकडे काम नाही आहे आणि भिजत नाही मी. अरे मासे बघा उडतायत.
हे चिंबोऱ्या
चिंबोरे बघ,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चिंबोऱ्या लागल्यात भावांनो, ते आपण मोठे मोठे यार बाहेर नाही ना निघणार.
चिंबोऱ्या लागल्यात. नाही नाही नाही,
छोटे छोटे मासे आणि चिंबोऱ्या.
छोटे मासे आणि मोठे चिंबोऱ्या लागल्यात. ए काम झाला.
हे बघा
मासे छोटे लागलेत, मोठे नाही लागले.
चिंबोऱ्या मोठ्या लागल्यात, पण
चिंबोरे बाबू जय.
तीन तीन लागल्यात त्या पण.
मित्रांनो तीन चिंबोऱ्या मोठ्या लागल्यात त्या पण. कसल्या मोठ्या चिंबोऱ्या. आणि मासे लागलेत ते छोटे छोटे,
मासे छोटे आहेत.
पण चिंबोऱ्या मोठे आहेत. फाडले आपलं हे तो बघ ना, चिंबोऱ्या लागल्यात. तर चला जरा काढू आपण मस्त त्यांना. इथं इथंच काढायचे का?
इथं काय आपण नेणार कशा डायरेक्ट
अरे ते हे तो सगळा गाण येते.
हाच न्यायला लागेल, पण आपल्याकडे काय आहे त्या चिंबोऱ्या घ्यायला? हाच डायरेक्ट न्यायला लागेल उचलून.
तीन चिंबोऱ्या लागल्यात आणि छोटे छोटे मासे लागलेत. छोटे मासे आहेत तर आईला आमच्या सुकवायला होतील, वालायला होतील. तर चिंबोऱ्या भेटल्यात आणि आमच्या मामीला कामाच येतील चिंबोऱ्या. तर चला जाऊयात मस्त घरी घेऊन आणि घरी आपण त्यांना ओपन करू. चला आमचं काम झालेलं आहे, जाऊ आपल्या घर जवळच आहे. तर चला घरी घरी जाऊ आपण मस्त,
आणि घरच्यांची रिएक्शन बघू काय आहे.
घरच्यांची रिएक्शन बघू आणि त्यातल्या त्यात आम्ही मामीची रिएक्शन बघू. चला लागल्या तीन
मोठे आहेत ते पण मोठे आहेत.
बाबा असे नाही आले वाटतं.
मासे छोटे आले, चिंबोरे लागल्या.
हा,
भारी काम झालं. तुम्ही काढता तिथून ते इथून येतील.
हे भांडा आहे.
मामीचं काम झालंय आमच्या. मामीला चिंबोरे पाहिजे होत्या, आम्ही मामीला चिंबोरे आणून दिल्यात.
अजून ठेवले असते तर लागले असते.
हम्म अजून ठेवले असते.
चिमट्याने पकड, मधी पकड मधी. हा,
रात्री शेणवलं पाहिजे तसे.
मग अजून कोणी न्यावं काढून.
बघ थोडं काय तोंड ठेवू.
नको.
हे बघ का
ठेव ठेव तोडून चल, ठेव घे.
असल्या दगड आहेत त्या तुटत नाही.
पाणी
आम्ही माशांसाठी गेलतो, आपण आम्हाला लागले चिंबोरे. चिंबोरे म्हण
काहीतरी लागला, काहीतरी लागला ना पण अजून आज एक तास अजून ठेवला असतं ना, अजून थोडे लागले असते, लागले असते अजून.
अजून लागले असते. तर काय आता जायचं आहे ना.
जा.
तिला टोपत घे, टोपत घे, पडली टोपत पडत, टोपत घे.
तर मित्रांनो, तीन मोठ्या चिंबोऱ्या इथं इथं सर्वात मोठी चिंबोरी हो. हा, काम मस्त झालं आमचं. आम्हाला जे वाटलं काही लागणार नाही, काम फेल जाईल आपला, पण
आणि हे बारीक मासे लागले त्यांना.
हा बारीक मासे लागलेत.
चांगलेच भेटले.
हा मस्त भेटल्यात, मस्त काम झालं ना. मासे पण मोठे लाग ए I थिंक ते ह्याला मासे लागत नाही मोठे.
ना आता संध्याकाळी जर भेटले तर तुम्हाला नाही. कशा
आपण ना दुसरं काहीतरी टाकू त्यात, तर खारी बिरी आहे ना काहीतरी, ती टाकून बघू आता.
आहे ना.
यावे आतड्या खात नाही वाटतं मासे,
आतड्या मासे खात नाही काय ते.
हा, आता या चिंबोऱ्याच खातात.
चिंबोरच खातात ना, म्हणून चिंबोरच लागल्या. आता थोडी डॅमेज केली ती जरा, आपण जरा शिवू लगेच तिला. पण काम मस्त झालं आहे आमचा. एवढे तीन मोठे चिंबोऱ्या आणि थोडेसे मासे लागले.